मी प्रमोद शिंदे, गुरुकृपा कॉलेज आणि कम्युनिटी रेडिओ यांनी आज येथे योग दिवस साजरा करण्यासाठी मला निमंत्रण दिले, त्याबद्दल मी कॉलेजचा आणि कम्युनिटी रेडिओचा खूप खूप आभारी आहे.
चला तर मग आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त योगा करायला सुरुवात करूया.
आपल्याला जेवढी शक्य होतील तेवढी आपण करूया. सुरुवातीला आता आपण पद्मासनात बसण्याचा प्रयत्न करूया. अर्ध पद्मासन तरी चालेल. दोन्ही पायात अंतर घ्यायचं आहे. उजवा पाय डाव्या मांडीवर घ्या, डावा पाय उजव्या मांडीवर घ्या. पाठीचा कणा. आता ज्ञान मुद्रा करणार आहोत आपण. अंगठा आणि तर्जनी जी आहे ती अशा पद्धतीने जुळवून घेऊन करणार आहोत. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे बंद. जितका आपण पूरक केला आहे, श्वास घेतला आहे, त्याच्यापेक्षा जास्त सोडण्याचा प्रयत्न करा. पूर्ण रेचक करण्याचा प्रयत्न करा. आपल्या श्वासाचा एक एक कण हा आपल्या शरीरातून बाहेर पडला पाहिजे. अ म्हणताना आपले होठ विलग असतात. बघा, अ म्हणायचं आहे आपण सगळ्यांनी. अ. नंतर ओ म्हणताना ओठाचा चंबू होतो असा. उ. आणि म म्हणताना ओठ आपण मिटकून घेतो, बंद करतो. जर आपल्याला झोप लागत नसेल रात्री तर तुम्ही एकवीस ओंकार केले तर तुम्हाला पटकन झोप येईल, कारण की ओंकाराचे जे कंपन आहेत ते पूर्ण शरीरभर पसरतात आणि तुमची जी विचारशक्ती आहे, विचार आहेत ते शांत होतात आणि तुम्हाला शांत झोप लागायला मदत होते. परत परत एकदा श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्या. यानंतर आपण गुरुवंदना घेणार आहोत. सगळ्यांनी एकत्रच म्हणायचे आहे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू. मोठ्या आवाजात म्हणायचे आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. सावकाश डोळ्यांच्या पापण्या उघडायच्या आहेत. दोन्ही हात बैठकीजवळ घ्या. वरचा पाय सरळ करा, खालचा पाय सरळ करा, दोन्ही पाय जोडून घ्या. आता आपण दंड स्थितीत येणार आहोत, उभे राहणार आहोत. पायात अंतर घ्या जरा, एक हात दीड फूट, कमरेवर हात घ्या दोन्ही, आणि करताना डोळे बंद करून घ्या. सावकाश आता आपण डोळे बंद करून श्वास सोडत हनुवटी कंठकोपीला लावणार आहोत. श्वास घेत घेत मान सरळ मागे घेणार आहोत. जास्तीत जास्त ताणून घ्या. शरीर सरळ ठेवायचं आहे. परत सावकाश श्वास सोडत सोडत पुढे कंठकोपीला हनुवटी लावा. दोन, मागे, पुढे, तीन, चार, पाच. डोळे बंद ठेवा. यानंतर डाव्या बाजूला आपण वाकायचं, जास्तीत जास्त खांदावर उचलायचं नाही, परंतु आपला कान खांद्याला लागेल अशा पद्धतीने जास्तीत जास्त खाली जाण्याचा प्रयत्न करा. एक, दोन. सर्वप्रथम आज सर्वांना योग दिवसाच्या मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. योग म्हणजे काय, तर योग चित्तवृत्ती निरोध. हा आपल्या मनामध्ये दिवसभरात असंख्य विचार येत असतात. हजारो विचार आपण नियंत्रित करणं, ते कमी करणं, अशा पद्धतीने आपण आपल्या चित्ताशी एकरूप व्हायला आपल्याला योगामुळे खूप मदत होते. योगामुळे शारीरिक विकास तर होतोच, परंतु मानसिक, आध्यात्मिक, बौद्धिक हा सगळा विकास होतो. अष्टांग योग हा माणसाचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बनवत असतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी ही आठही अंग माणसाच्या आयुष्यामध्ये येऊन आपण अष्टांगाने खूप चांगल्या पद्धतीने आपला विकास करू शकतो. मानवजातीसाठी आपल्या भारतीय ऋषीमुनींनी योग ही सर्वात मोठी देणगी दिलेली आहे, मानवजातीला देणगी दिली आहे. योग हा कोणत्याही एका जाती धर्माचा नसून हा मानवजातीसाठी मिळालेला एक शुद्ध असं स्वरूप आहे.
हे स्वरूप आपण जपलं पाहिजे. आपण भारतीय लोकांनी योगाकडे लक्ष देऊन योगाचा विकास, प्रसार, प्रचार केला पाहिजे. स्पर्धेचं युग आहे, मानसिक शांती ढळलेली आहे. त्यासाठी आपल्याला मानसिक शांती हवी असेल तर नक्कीच आपल्याला सकाळचा वेळ हा आपल्याला खूप चांगला असणार आहे. त्यासाठी आपण नियमितपणे यम नियम आचरणात आणून आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी अशा पद्धतीने जाऊन आपण आपला आत्मिक, मानसिक, बौद्धिक, शारीरिक विकास घडवून आणू शकतो. मला येथे आपण बोलण्यासाठी संधी दिली आणि प्रात्यक्षिक करण्यासाठी आमंत्रण दिलं त्याबद्दल माननीय प्राचार्यांचा आणि कम्युनिटी रेडिओचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.